काय माई इमानदारी राहतो बा खरं रोडच्या कामामध्ये नंबर एकटी बोर ठीके ठीके रामागुरा उकरा उकरा હા બોમલામલો હે ઉઘરા ઉઘરા ઉઘરા

<laughs> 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 <भाँ गाला> <laughs> अरे डांबर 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 एक नंबर किंवा डांबर टाक नाही माती मिठा डोकता एक्सिट रहिवासी माधव बालाजी कायतवाड सदर मी बोरगडी ते हिमायतनगर रस्त्यावर चालू असलेल्या कामावरती उभा आहे हे काम हिमायतनगर येथील गुत्तेदार यश एस फळशीकर हे करत असून त्यांना पाठपार्थन करण्यासाठी बांधकाम विभागाचे अधिकारी श्री तुंगणवार साहेब हे त्यांना वारंवार सपोर्ट करत आहेत आणि निकृष्ट दर्जाचे काम या रस्त्यावरती होत आहे सदरील काम हे बघा बघू शकता तुम्ही की हाताने हे बीएमचं काम चालू असलेलं ते सदरील काम हे असं असं अक्षरशः उकरत आहे त्याच्यामध्ये डांबराचं प्रमाण नाही कुठलाच याच्यामध्ये क्वालिटी नाही ते अशा निकृष्ट दर्जाच्या कामाचं मटेरियल टाकून वापरून हे काम आटोपण्याचं आणि बिल उचलण्याचं काम सदरणीय गुजगार हा अधिकाऱ्याला धरून करत आहे हे दिसत आहे तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन या कामाला स्थगिती द्यावी आणि चांगल्या पद्धतीचे काम दुसऱ्या ठेकेदारामार्फत करण्यात यावे आणि सदरील ठेकेदारास काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावे ही गावकऱ्यातर्फे विनंती